श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गरूड पुराण हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि गूढ शास्त्रग्रंथ आहे. हा ग्रंथ भगवान विष्णूंनी ग गरुड पक्षाला सांगितल्यामुळे त्याला गरुड पुराण असे नाव पडले. या पुराणात मनुष्य जीवन, मृत्यू, परलोक, स्वर्ग, नरक, पाप, पुण्य, कर्म आणि आत्म्याचा प्रवास याबद्दल सविस्तर वर्णन केले आहे. या ग्रंथामध्ये विशेषतः मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो, त्याला कोणकोणत्या गोष्टींचा अनुभव येतो आणि तो आपल्या घराजवळ का परततो याचे अतिशय तपशील वर्णन आहे. प्रत्येकाला मृत्यू हा अटळ आहे, पण मृत्यूनंतर काय होते याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात असते. हाच प्रश्न गरुड पुराणात उत्तरादाखल स्पष्ट करतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या शरीराचा त्याग होतो, पण आत्मा त्वरित पुढे जात नाही. आत्म्याला आपल्या घराची, नातेवाईकाची आणि अपूर्ण इच्छेची खूप ओढ असते. मृत्यूनंतर सुरुवातीच्या तेरा दिवसात आत्मा आपल्या घराभोवती फिरत राहतो असे गरुड पुराण सांगते. कारण या काळात आत्म्याला अजूनही हे वाटत असते की तो जिवंत आहे. त्याची ओळख, त्याचे कुटुंब, त्याचे नातेवाईक अजून त्याच्याशी जोडलेले आहेत. गरुड पुराणात असे वर्णन आहे की मृत्यू झाल्यानंतर आत्मा स्वतःला शरीरासारखं समजतो. तो घरातल्या लोकांना पाहतो, त्याचे रडणे ऐकतो, पण त्याच्याशी बोलू शकत नाही. त्यामुळे तो अस्वस्थ होतो. त्याला आपल्या प्रिय व्यक्तीविषयी प्रचंड माया वाटते. म्हणूनच आत्मा वारंवार आपल्या घरी परत येतो. मृत्यूनंतर पहिल्या दिवशी आत्मा अजूनही घराजवळ असतो. त्याला वाटते की मी अजूनही कुटुंबाचा भाग आहे. दुसऱ्या व तिसऱ्या दिवशी आत्मा आपल्या नातेवाईकांना जवळून पाहतो. त्यांच्या मनात अपूर्ण इच्छा आणि अपूर्ण कार्याबद्दल खंत निर्माण होते. जर तो एखाद्या गोष्टीसाठी झगडत असेल किंवा काही काम अपूर्ण ठेवून गेला असेल तर त्याला खूप वेदना होतात. म्हणून आत्मा त्या जागावर परत परत जातो जिथे त्याच्या आठवणी जोडलेल्या असतात. चौथ्या दिवशी दिवशी आत्मा विशेषतः आपल्या घरात परत येतो. या दिवशी तो आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात फिरतो. त्याला अजूनही विश्वास बसत नाही की तो आता शरीररहित झाला आहे. म्हणूनच चौथ्या दिवशी केलेली विधी महत्त्वाचे मानले गेले आहे. या दिवशी कुटुंबाने आत्म्याला अन्न पाण्याचे दान केले नाही तर आत्मा उपाशी राहतो असे सांगितले आहे. सातव्या दिवशी आत्मा पुन्हा आपल्या घरात येतो. यावेळी तो विशेषतः आपल्या पत्नींना, मुलांना, आई वडिलांना भेटण्यासाठी येतो. त्यांना त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम असते आणि तो पाहतो की त्यांच्या जाण्याने ती किती दुःखी झाले आहेत. आत्म्याला हे दुःख सहन होत नाही, पण त्याच्याकडे काही करण्याची शक्ती नसते. म्हणून गरुड पुराणात सांगितले आहे की सातव्या दिवशी आत्म्याला समाधानासाठी कुटुंबाने श्राद्ध व पिंडदान करावे. दहाव्या दिवशी आत्मा पुन्हा एकदा आपल्या कुटुंबाजवळ येतो. या दिवशी तो पाहतो की त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना विसरले नाही. दहाव्या दिवशी केलेले पिंडदान आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते, कारण या अन्न पाण्यामुळे आत्म्याला ऊर्जा मिळते आणि तो पुढे जाण्यास तयार होतो. तेराव्या दिवशी आत्म्या शेवटचा वेळ आपल्या घरी येतो. या दिवशी तो आपल्या सर्व प्रिय व्यक्तींना निरोप देतो. म्हणून या दिवशी मोठ्या प्रमाणावर विधी, तेरावा संस्कार, दानधर्म आणि भोजनाचे आयोजन केले असते.
आत्मा या दिवशी आपले घर, नातेवाईक, मित्र आणि सर्व आठवणी पाहून पुढच्या प्रवासासाठी निघतो. गरुड पुराणात असेही सांगितले आहे की आत्मा मृत्यूनंतर आपल्या कुटुंबाकडे परत परत येतो, कारण त्या आपली ओळख टिकवून ठेवायची असते. तो आपल्या वस्तूकडे, कपड्याकडे, आवडत्या ठिकाणाकडे ओढला जातो. जर आत्म्याची एखादी इच्छा अपूर्ण असेल तर तो त्या इच्छेभोवतीच भटकतो. म्हणूनच अनेकदा लोकांना मृत्यूनंतर आत्म्याची उपस्थिती जाणवते. आत्मा विशेषतः आपल्या प्रियजनासाठी घरी परत येतो. तो आपल्या पत्नीच्या अश्रूंमध्ये असतो, मुलांच्या रडण्यात असतो, आई वडिलांच्या दुःखात असतो. त्याला हे पाहून खूप वेदना होतात, पण काही खूप करू शकत नाही. म्हणूनच शास्त्र सांगते की मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांतता मिळावी म्हणून श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करणे अत्यंत आवश्यक आहे. गरुड पुराणानुसार आत्म्याला पुढच्या प्रवासात यमदूत भेटतात. ते त्याला पाप पुण्याचे फळ दाखवतात. पण या प्रवासाला सुरुवात करण्याआधी आत्मा वारंवार आपल्या घरी परत येतो, कारण त्याच्या मनात अजूनही माया असते. तो आपली पत्नी, मुलं, कुटुंब आणि घर याच्यासाठी ओढला जातो. शास्त्र सांगते की आत्म्याला शांत करण्यासाठी जिवंत व्यक्तींनी आपल्या कर्तव्याचे पालन करणे गरजेचे आहे. जर आपण मृत व्यक्तीला योग्य विधी, श्राद्ध आणि पिंडदान केले नाही तर आत्मा अस्वस्थ राहतो आणि वारंवार आपल्या घरी परत येतो. त्यामुळे कुटुंबाने या गोष्टीची काळजी घेणे गरजेचे आहे. मृत्यूनंतर आत्मा आपल्या घराजवळ परत येतो, कारण त्याला आपल्या कुटुंबासाठी प्रचंड प्रेम असते. तो आपल्या प्रियजनांच्या आठवणी जगत असतो. पण योग्य विधी झाल्यावर तो हळूहळू त्या आसक्तीतून मुक्त होतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. गरुड पुराणाचा संदेश असा आहे की मृत्यूनंतर आत्मा घरी परततो तो कोणासाठी? आपल्या प्रियजनासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या अपूर्ण इच्छांसाठी आणि आपल्या आठवणींसाठी. त्यामुळे आपण जिवंत असताना चांगले कर्म करावे, आपल्या कुटुंबाशी प्रेमाने वागावे, दानधर्म करावा, कारण मृत्यूनंतर आपल्यासोबत फक्त कर्मच जातात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.